वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली घुमटाकृती दोनशे पन्नास वर्ष जुनी ऐतिहासिक बाराव. त्रिशताब्दी वर्षानिमित्त नाशिक जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पाऊलखुणाची भेट जागृती मोहीम इगतपुरी तालुक्यातील कासारा या ठिकाणी मुंबईहून नाशिक महामार्गावर येताना वाटेत कासारा घाट लागतो. या घाटाचे मूळ नाव थळघाट असे आहे. घाट जेथे संपतो तेथेच उजव्या हाताला व घाटनदेवी मंदिरापासून चौदा किलोमीटर अंतरावर गोल घुमटाकार ऐतिहासिक वास्तू दिसून येते. ही ऐतिहासिक वास्तू घाटाच्या उंच टेकडावर आहे. विशेष म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दूरदृष्टी इतकी होती की डोंगराच्या मध्य सेंटरमधून जो पाण्याचा झरा दरीच्या दिशेने वाहतो, याच धारेच्या मध्यवर्ती ही बाराव निर्मिती केली आहे. साधारण उलट्या आकाराची किंवा घुमट समान दिसणारी ही प्राचीन वस्तू कुणाचेही लक्ष वेधते. बारो मुख्य रस्त्यातून पन्नास फूट अंतरावरच आहे. पूर्वीच्या काळात वाटसरूंना, यात्रेकरूंना घाटामध्ये विसावा मिळावा व पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून, तसेच आजूबाजूला राहणारी खेडी यांना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाण्याची सुविधा व्हावी म्हणून ही बारो बांधली आहे. जवळपास अडीचशे वर्षांपूर्वी पुण्यश्लोक राजमाता अहिल्या होळकर यांनी ही बारो बांधली आहे. उन्हाळ्यात उंचावर असलेल्या बारोमध्ये भरपूर पाणी आहे. चाळीस फूट व्यासाची बारो पूर्ण दगडाने सुबक पद्धतीने बांधली आहे. घाटातील दोन वाड्यातील महिला आजही वर्षभर याच बारोमधील पाणी वापरतात. बारो किती खोल आहे याचा अंदाज त्यात असलेल्या पाण्यामुळे येत नाही. मात्र आजही बारो स्वच्छ व सुंदर असून तिच्यात थोडीही पडझड झालेली नाही. अहिल्याबाई होळकरांनी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशामधील अनेक तीर्थक्षेत्रांवर नदीकाठी प्रशस्त दगडी घाट, देखणी मंदिरं व यात्रेकरूंच्या सोयीसाठी पाणपोई व धर्मशाळा बांधल्यात. नाशिकमध्ये पंचवटी येथे अहिल्या रामघाट, अहिल्या राम मंदिर, काशी विश्वेश्वर मंदिर, धर्मशाळा, चांदवड येथे होळकरवाडा रंगमहाल, रेणुका देवी मंदिर, त्र्यंबकेश्वर कुशावर्त, त्र्यंबकेश्वर मंदिर, गंगापूर येथे धर्मशाळा घाट, नाशिकमध्ये अनेक मंदिरं बांधून ओझर, पिंपळगाव, बसवंत, निफाड, लासलगाव, लष्करी तळ, नांदूर, मधमेश्वर, दक्षिण काशीचा उल्लेख, पाच स्वरांचे मंदिरं, मधमेश्वर मंदिर, मालेगाव होळकर पूल, त्र्यंबकेश्वर जाताना वाटसरूंसाठी आठ बारवांची निर्मिती या ठिकाणी बारवांची निर्मिती केली. जनतेच्या सोयीसाठी त्यांनी बांधकामे केली आहेत. कासारा घाटातील ही बारो पाहून मनोमन अहिल्यादेवीच्या कार्याचा गौरव वाटतो. श्री समाधान बागल, समाजसेवक, होळकरशाही अभ्यासक, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नमस्कार, मी समाधान बागल, सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी नाशिक जिल्ह्यामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा समिती नाशिक काम करतो आहे. आज सहज अ, मुंबईवरून नाशिकला येत असताना मला घाटामध्ये एक बारव दिसलं. ही बारव अशा पद्धतीची आहे की चहूबाजूनी तोफ आहे त्याला, म्हणजे कुठल्याही प प्रकारे काडी कचरा यामध्ये जात नाही आणि पूर्ण उन्हाळाभर या ठिकाणी या येथील गावातील लोक हे सर्व लेडीज इथे पाणी घ्यायला येतात आणि वर्षभर म्हणजे उन्हाळाभर ते इथून ताण भागवतात. ही बारव मानली कोणी तर ही बारव सतराशे सतराशे साठ पासष्टच्या दरम्यान अ, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी ही बारव बांधून ठेवली आणि आजूबाजू जेवढे खेडे आहे, हे खेडे या ठिकाणी येऊन पाणी उपसता पाणी. नमस्कार दादा, अ, आपलं नाव?
रामदास पांडे उगडे.
रामदास उगले.
पांडे उगडे. उघडे, उघडे.
उघडे, बरं बरं बरं. अ, आपण कुठले प्रॉपर गाव?
दिवळ.
दिवळवाडी. दिवळवाडी का? बरं. अ, ह्या बारावा संदर्भात आपल्याला काय माहिती आहे का?
नाही माहिती.
कोणी बांधली आहे?
आणि इंग्रजात काळात.
अ, कोणी बांधली ती?
अहिल्याबाई.
अहिल्याबाई होळकरांनी, बरोबर. कोण होत्या माहिती आहे त्या अहिल्याबाई होळकर?
नाही माहिती.
त्या मातोश्रींनी अखंड भारतभर हिंदू मंदिरावरती जे कळस आहे, ते कळस त्या मातोश्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.